नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला ओल्या वाटाण्याचा हाय प्रोटीन असा नाश्ता दाखवणार आहे. खूप छान असा नाश्ता बनतो, खायलासुद्धा खूप चविष्ट आहे आपला हा नाश्ता. तर मी इथे आपले उत्तप्पे केलेले आहेत छोटे छोटे, मस्त असे एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत आपले उत्तप्पे तयार आहेत आणि खूप हेल्दी आहे हा आपला नाश्ता. बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि मुलं वगैरे सगळेच आवडीने खातील असं थोडा आगळा वेगळा नाश्ता आहे. बघायलासुद्धा छान वाटतो कलर वगैरे त्याचा. तर आता आपला हा नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी वाटाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी ओले वाटाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे, छान असा रंग येतो आपल्या नाश्त्याला. 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं आणि लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि आपला जो नाश्ता आहे तो पटकन बनणारा आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि इथे मी दही घेतलेला आहे, आपल्या दहीसुद्धा लागणार आहे. त्यानंतर इथे बारीक रवा घेतलेला आहे, बारीक नसेल जाडा घेतला तरीसुद्धा चालेल, पण तो मिक्सरला फिरवून घ्यायचा. इथे आता कढई तापत ठेवलेली आहे, थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आपले वाटाणे वगैरे जे आहेत ना ते आपले चांगले परतून घ्यायचे आहेत. तर आता हिंग घालून घेतलेला आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घातल्यानंतर आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जिरं आपलं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण आलं लसूण घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि वाटाणे आपल्याला थोडा वेळ चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं त्यांना मऊ होईपर्यंत त्याने छान अशी टेस्ट येते आपल्या उत्तप्प्याला. तर इथे मिरची वगैरे घालून घेतलेली आहे. आपल्या तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरच्या घालायच्या आहेत, कमी तिखट हवे असेल तर कमी, जास्त तर जास्त मिरची घालू शकता. तर इथे वाटाणे घालून घेतले आहेत, त्यांना चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला 2-3 मिनटासाठी. मीडियम गॅसवर परतायचं आहे. आणि हा आपला जो नाश्ता आहे ना खूप टेस्टी बनतो आणि पटकन होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि मुलं वगैरे सगळेच आवडीने खातील इतका छान असा नाश्ता आहे आपला हा. तर आता मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला वाटाण्यामध्ये परतून घ्यायची आहे. जर आपल्याला टिफिनसाठी वगैरे अशा पद्धतीने बनवून द्यायचं असेल ना तर तुम्ही रात्री हे तयारी करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. मुलांना वेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हा नाश्ता आपला बनवून देऊ शकता. म्हणजे असं नाही खाल्लं तर अशा पद्धतीने मुलं आवडीने खातील नाश्ता आपला हा. तर इथे परतून झालेला आहे, थंड करून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान अशी एकदम आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला.
तर आता आपल्याला मिक्सरला चांगलं त्याला फिरवून घ्यायचं आहे. पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपले जे वाटाणे आहेत ते छान असे बारीक वाटून घेतले. त्यानंतर तेवढ्याच मापाने अर्धी वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी वाटाणे घेतले होते. त्यानंतर आता आपल्या ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे 2 चमचे इतकं दही घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर चमच्याने नसेल जमत तर पटकन हाताने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे हाताने कसं आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित मिक्स करता येतं, म्हणजे कुठेही घुटळी वगैरे राहत नाही आणि अगदी पटकन होतं. तर इथे पाणी जे आपल्याला आहे ते थोडं थोडं घालायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे, कारण जास्त पाणी घातलं एकदम पातळ होईल बॅटर आपलं. पण थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं कुठेही त्याच्यामध्ये घुटळी ठेवायची नाही आहे. तर आता इथे आपलं जे बॅटर आहे त्याला अजून थोडे पाण्याची गरज आहे, म्हणून मी अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. तर आपलं एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही, मीडियम ठेवायचं आहे आपलं बॅटर. कुठे घोटळी असेल तर ते मोडून घ्यायचे आहे. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता झाकून ठेवूयात त्याला. आपण 5 मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा जो आहे तो आपला चांगला व्यवस्थित भिजला जाईल. तर आता 5 मिनटं झालेले आहेत. तर इथे बघा आपला रवा जो आहे तो चांगला सेट झालेला आहे, बघूनच कळतंय. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना इनो घालायचा आहे, कारण आपण हा झटपट असा नाश्ता बनवणार आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये इनो घालायचा आहे. तर इनो जो आहे तो आपल्याला अर्धा पॅकेट वापरायचा आहे. तर इथे मी लेमन फ्लेवरवाला इनो घेतलेला आहे. तर इथे अर्ध पॅकेट घालून घेतलेलं आहे इनोचं आणि अर्धं ठेवून द्यायचं आहे. तर थोडंसं वरून पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं बॅटर पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला इनो जो आहे तो पूर्ण बॅटरला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. छान असे आपले हे उत्तप्पे तयार होतात आणि झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. फर्मेंटेशन वगैरे करून ठेवायची काही गरज नाही, अगदी झटपट असा आपला नाश्ता रेडी होतो. तर इथे बघा मस्तपैकी असं आपला आता बॅटर तयार आहे आणि आता आपण ह्याचे छान असे उत्तप्पे तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी तवासुद्धा आपला आधीच तापत ठेवलेला आहे. तर तवासुद्धा आपला जो आहे तो गरम झालेला आहे. तर थोडंसं तेल घालून घेऊयात वरून, जास्त तेलाचा वापर करायचीसुद्धा आपल्याला गरज नाही, त्यामुळे अगदी कमी तेलामध्ये होतो आपला नाश्ता. तर तवासुद्धा आपला चांगला गरम झाला आहे. तर छोटे छोटे उत्तप्पे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला हवं असेल तर वरून तुम्ही कांदा टोमॅटोसुद्धा घालू शकता, चीज वगैरे किसून. त्याने नुसतेसुद्धा आपले हे उत्तप्पे खायला खूप छान लागतात, कांदा टोमॅटो न घालता. पुन्हा ह्याच्याबरोबर आपल्या चटणी सॉसचीसुद्धा गरज लागत नाही, असेचसुद्धा हे आपले उत्तप्पे खूप टेस्टी लागतात खायला. तर आता झाकण ठेवून घेतलेलं आहे, 1 मिनटासाठी झाकण ठेवत. तर 1 मिनिट झालेलं आहे, झाकण कडे उत्तप्पा आपला जो आहे तो बघा वरून सेट झाला आहे व्यवस्थित. तर आता आपण त्याला पलटी करून घ्यायचं आहे.
आणि छान असं आपल्याला स्लो गॅसवरती आपले उत्तप्पे मस्तपैकी शेकवून घ्यायचे आहेत. मस्त असा रंग येईपर्यंत. पाहिजे असेल तर दोन्ही बाजूला दोन गॅस ठेवायचे आणि एक आपला उत्तप्पा थोडा शेकला की तो त्याच्यावरती टाकायचा आणि दुसरा उत्तप्पा घालून घ्यायचा. अशा पद्धतीने आपले झटपट असे उत्तप्पे तयार होतात. तर ते ते बघा, मस्त असा उत्तप्पा बघा आपला तयार झालेला आहे. छान असा रंग आला आहे. दोन्ही बाजूने मस्तपैकी असा आपला उत्तप्पा शेकलेला आहे. तर आपण आता त्याला काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपले बाकीचे सुद्धा उत्तप्पे जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर उत्तप्पे नसेल बनवायचे तर तुम्ही ह्याचा डोसासुद्धा बनवू शकता. डोसासुद्धा खूप छान बनतो. त्याच्यानंतर तुम्ही ह्याचे आप्पेसुद्धा बनवू शकता. आप्पेसुद्धा खूप टेस्टी बनतात आपले हे. मस्त असे गरगरीत असे आप्पे तयार होतात. इडलीसुद्धा बनवू शकता. इडलीसुद्धा खूप छान होते आपली ह्या बॅटरची इडली. पुन्हा तुम्हाला ढोकळा हवा असेल तर ढोकळासुद्धा बनवू शकता. वाटाण्याचा खूप छान असा ढोकळा तयार होतो. म्हणजे मुलांना टिफिनमध्ये असं वेगवेगळं काहीतरी देण्यासाठी, मुलं असं भाज्या वगैरे खायला कंटाळा करतात, तर तुम्ही ह्या बॅटरमध्ये मुलांना ढोकळा, इडली वगैरे काहीही बनवून देऊ शकता. म्हणजे थोडा वेगळा कलर मुलांनासुद्धा बघायला फार आवडतं आणि आवडीने खातात. म्हणजे कधी रविवार वगैरे असेल, सुट्टीच्या दिवशी अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता बनवून मुलांना वगैरे घरातल्यांना देऊ शकता. छान असा नाश्ता तयार होतो. मस्त असा आपला हा ब्रेकफास्ट आहे आणि सगळ्यांनाच आवडेल असा आहे. तर इथे बघा, मी आपले मस्त असे छोटे छोटे उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत. खूप टेस्टी लागतात हे आपले उत्तप्पे. आपल्या त्याच्या सॉस चटणीची गरज लागत नाही आणि एकदम मऊसूत असे उत्तप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता. चहा पिता पिता खूप छान असे मुलांनासुद्धा असं वेगवेगळ्या पद्धतीने बनवून देऊन बघा, मुलंसुद्धा फार आवडीने खातील. तर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ओल्या वाटाण्याच्या उत्तप्प्याचा, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.